नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊस म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची जीवनरेखा. या एका पिकामुळं शेतकऱ्यांच्या घरात जशी समृद्धी येते तशीच साखर कारखान्यांची धुराडी पेटती राहते. यावरच मजुरांची चूल पेटते, वाहतूकदारांचं चाक फिरतं आणि बाजारपेठेत चैतन्य टिकून राहतं. एवढंच नाही तर मुलांच्या शिक्षणासाठी उभी राहिलेली ज्ञानमंदिरे हे सारं काही याच ऊसाच्या मुळांवर उभं आहे. म्हणूनच ऊस हे केवळ नगदी पीक नसून आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनाला एकत्र गुंफणारा एक भक्कम धागा आहे. पण गेल्या काही वर्षात आपण बघतोय हवामान बदल, शेतकऱ्यांकडे योग्य मार्गदर्शनाचा अभाव, चुकीच्या पद्धतीनं फोकून खतं आणि औषधं वापरणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती वेळेवर न मिळणं यामुळं ऊस उत्पादन घटतंय, खर्च वाढतोय आणि शेतकरी बांधव हतबल होत चाललाय. या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी पुढाकार घेतला माळेगाव साखर कारखान्यानं. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शाश्वत शेतीसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आणि या कामासाठी कारखान्याला साथ दिली ॲग्रोकेम फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच ए सी एफ आयने. I I care foundation आणि मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी पाठिंबा दिला. सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांच्या हितासाठी मोठी मोहीम राबवायची ठरवली आणि अशा प्रकारे सुरू झाली जागो किसान जागो मोहीम. या मोहिमेचं एकच ध्येय आहे, शाश्वत शेतीच्या माध्यमातून आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला एकरी शंभर टन उत्पादनापर्यंत पोहोचवायला मदत करणं. यासाठी आम्ही काय काय करणार? योग्य खतं आणि औषधं कशी वापरायची याचं मार्गदर्शन करणार, आधुनिक तंत्रज्ञानाचे फायदे सोप्या भाषेत समजून सांगणार, सरकारच्या विविध योजनांची माहिती थेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आणि हे सगळं करताना पर्यावरणाची काळजी घेणार. आज आपल्या कारखान्याचे चेअरमॅन माननीय अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते याच मोहिमेचं उद्घाटन होत आहे. या मोहिमेत फक्त मार्गदर्शन नाही तर बरंच काही आहे. I I care foundation आणि पाडेगाव संशोधन केंद्राच्या मदतीनं विद्यापीठाच्या शिफारशीनुसार विविध व्हिडिओजद्वारे, पॅम्फलेट्सद्वारे, माहिती पत्रकांद्वारे शेतकऱ्यांना ऊस शेती व्यवस्थापनाबाबत माहिती देण्याचं काम, त्यांना सुजाण करण्याचं काम, त्यांना ज्ञान संपन्न करण्याचं काम या मोहिमेअंतर्गत केले जाणार आहे. इतकंच नाही तर ज्या शेतकऱ्यांनी ऊस शेतीत विक्रम केले आहेत, मग तो विक्रम उत्पादन वाढवण्यात असो, साखर उतारा वाढवण्याचा असो किंवा मग नवीन तंत्रज्ञान वापरण्याचा असो, अशा ॲग्री हिरोजचा सन्मानही केला जाणार आहे. थोडक्यात जगातलं सर्वोत्तम तंत्रज्ञान आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावं हाच आमचा उद्देश आहे. ही मोहीम म्हणजे शेतकऱ्यांना शाश्वत शेती योग्य खतं व औषधांचा वापर आणि सरकारच्या विविध योजनांची माहिती थेट गावापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं. या मोहिमेअंतर्गत पहिलं पाऊल म्हणून आम्ही निवडलं आहे पर्यावरणपूरक खोडवा ऊस व्यवस्थापन. का? कारण खोडवा पिकाचं योग्य नियोजन केलं तर खर्च कमी होतो, उत्पादन वाढतं आणि हवामान बदलाच्या परिस्थितीतही शेतकऱ्याला नक्कीच फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या ऊसाच्या क्षेत्राच्या चाळीस ते पंचेचाळीस टक्के भाग खोडव्याने व्यापलेला आहे, पण उत्पादन फक्त तीस ते पस्तीस टक्के आहे. म्हणजे किती मोठं नुकसान आहे ना? महात्मा फुले कृषी विद्यापीठानं सिद्ध केलंय की योग्य पद्धतीनं खोडवा व्यवस्थापन केल्यास उत्पादन लागणीच्या ऊसाएवढं किंवा त्याहून जास्त होऊ शकतं. लागणीच्या ऊसाच्या तुलनेत खोडवा पीक फायदेशीर आहे. पूर्व मशागत लागत नाही, खर्च वाचतो, वेळ आणि श्रम वाचतात. एक ते दीड महिने लवकर पीक तयार होतं, ऊसाची संख्या जास्त असते, याशिवाय पाण्याचा ताण देखील सहन करतो. म्हणजेच खोडवा पीक खरंच शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचं आहे. पण आपल्या लक्षात आलं पाहिजे, ऊस तोडल्यानंतर शेतात उरणारं पाचट जाळलं तर जमिनीचं आरोग्य बिघडत आहे, अन्नद्रव्य नष्ट होत आहेत आणि हवेतील हरितगृह वायू वाढत आहे. परिणामी हवामान बदलासारख्या दुष्परिणामांना सामोरं जावं लागत आहे आणि म्हणूनच पाचटाचा योग्य उपयोग खूप महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आपल्या मालिकेची सुरुवात. आता पुढच्या भागात आपण प्रत्यक्ष तंत्रज्ञान जाणून घेऊ, जे तुमचं उत्पादन वाढवेल आणि खर्च कमी करेल, तेही पर्यावरणपूरक पद्धतीनं.
बदल करा, सुलभ करा, शाश्वत वाटेवर चला, शेतीत भविष्य उजळा. आता काळ गेला जुन्या पद्धतीचा, सावध होऊ नवा काळ आला. माझा पर्यावरण पूरक शंभर टनी खोडवा, माझा पर्यावरण पूरक शंभर टनी खोडवा.
तर तयार राहा मित्रांनो, खोडवा ऊस व्यवस्थापन भाग दोन साठी.